नमस्कार, कडक बातमध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. जगात जर्मनी, भारतात परभणी अशी घोषणा असणाऱ्या परभणी जिल्ह्याचं राजकारणही असंच आहे. शिवसेनेतील फुटीनंतर परभणी हा एकमेव असा जिल्हा आहे जिथं फारसी बंडाची लागण झाली नाही. आता आगामी लोकसभा निवडणुकीत नेहमीप्रमाणे uddhav thackeray यांना साथ देणार का याची उत्सुकता आहे. दुसरीकडे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची निर्विवाद सत्ता असलेला परभणी लोकसभा मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला शह देण्यासाठी कोण मैदानात उतरणार याबाबत सध्या मोठं औत्सुक्य आहे. महायुतीत हा मतदारसंघ भाजप किंवा राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाला मिळणार याचा तिढा अजून सुटलेला नाही. गेल्या निवडणुकीच्या वेळी महायुतीच्या असलेले खासदार sanjay jadhav यावेळी महाविकास आघाडीत आहेत. शिवसेनेच्या फाटाफुटीत हा मतदारसंघ अभेद्य राहिल्यानं भाजप, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि सेनेचा एकनाथ शिंदेचा गट या विद्यमान महायुतीकडून उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेला लक्ष्य केलं जाऊ शकतं. congress चा पारंपरिक मतदारसंघ असलेल्या परभणीमध्ये एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये पहिल्यांदा अशोक देशमुख हे शिवसेनेचे खासदार झाले. तेव्हापासून एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचा अपवाद वगळता परभणीमध्ये कायमच शिवसेनेचं निर्विवाद वर्चस्व राहिलं. शिवसेनेच्या चिन्हावर निवडून आलेल्या सर्वच खासदारांनी आजवर बंडखोरी करण्याची परंपरा असली तरी याला अपवाद अर्थातच विद्यमान खासदार sanjay jadhav हे आहेत. दोन वेळा आमदारकी, दोन वेळा खासदारकी मिळवलेले जाधव हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहिले. विद्यमान खासदार जाधव हे पक्षाचे एकनिष्ठ राहिल्यानं कडवे निष्ठावंत म्हणून त्यांना पक्षात मोठं स्थानही मिळाले. काहीच महिन्यापूर्वी त्यांची उपनेतेपदीही बढती झाली. खासदार जाधव यांनी दोन हजार चौदाच्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्या विजय भांबळे यांना पराभूत केलं, तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत राष्ट्रवादीच्याच Rajesh vitekar यांना पराभूत केलं. आता sanjay jadhav येणाऱ्या निवडणुकीत हॅट्रिक साधणार का हे पाहणंही उत्सुकतेचं ठरेल. खासदार जाधव यांच्या विरोधात सक्षम उमेदवार कोण राहील याची चाचणी महायुतीकडून केली जाते. संभाव्य उमेदवारांमध्ये Rajesh vitekar, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर, आमदार बबनराव लोणीकर, आमदार meghana bordikar, rahul lonikar या नावांबरोबरच गेल्या काही दिवसात डॉक्टर केदार खटिंग हे नावही पुढे आलंय. राष्ट्रीय स्वयं संघाचे जिल्हा समन्वयक म्हणून राजीनामा देऊन गेल्याच काही दिवसाखाली डॉक्टर खटिंग यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. लोकसभेसाठी सहसमन्वयक म्हणून पक्षानं त्यांना नियुक्ती दिली आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अशा घडामोडी घडतच असतात. महाविकास आघाडीच्या विरोधात निवडणूक लढवणार कोण याबाबतची स्पष्टता अजून तरी झालेली नाही. मात्र महायुतीकडून लढण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत हे मात्र खरंय. आणि अशावेळी कोण कुणाचं काम करेल अशी शंका उपस्थित होते आहे. कारण परतूरचे आमदार बबनराव लोणीकर हे त्यांचे पुत्र rahul lonikar यांना लॉन्च करणार आहेत, तर meghana bordikar यांना विधानसभेत पाठवल्यानं रामप्रसाद बोर्डीकर हेही खासदार होण्यास इच्छुक आहेत. अशावेळी दोघांची समजूत घालणार की भाजप कुणी तिसराच उमेदवार देणार हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान खासदार जाधव हे महाविकास आघाडीचा भाग असले तरी मतदारसंघात हिंदुत्ववादी अशीच त्यांची प्रतिमा.
गेल्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष सोबत असल्याचा त्यांना जरूर फायदा झाला, मात्र महायुतीच्या मतावरच त्यांची भिस्त नव्हती. Rajesh vitekar यांच्या राजकीय विरोधकांची मदत घेण्यात ते यशस्वी झाले होते. दोन्ही काँग्रेसमध्ये फूट पाडून त्याची पडद्याआड जी राजकीय खेळी यशस्वीरित्या खेळली त्याचा त्यांना राजकीय लाभ झाला. अर्थात केवळ Maha vikas aghadi विरुद्ध mahayuti यांच्या लढतीवरच विजयाचं गणित अवलंबून नसून तिसरा उमेदवार कोण हेही लोकसभेसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. गेल्या निवडणुकीत थेट लढतीत खासदार जाधव यांना निवडणूक जड गेली असती, पण वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आलमगीर खान यांनी दीड लाख मतं मिळवत जाधव यांचा विजय सुकर केला होता. त्यामुळे यावेळीही वंचितची भूमिका निर्णायक ठरणार आहे. वंचित सोबत महाविकास आघाडीची बोलणी सुरू आहे, त्याबाबतीत लवकर निर्णयही होऊ शकतो. आजच्या स्थितीत लोकसभा मतदारसंघातील तीन विधानसभा मतदारसंघ महायुतीच्या तर तीन महाविकास आघाडीच्या ताब्यात आहेत, म्हणजेच दोन्हीचं सध्या तरी वजन सारखंच आहे. परभणी, पाथरी, घनसावंगी या तीन विधानसभा मतदारसंघामध्ये खासदार जाधव यांच्या मित्रपक्षांचे आमदार आहेत. अर्थात परभणी विधानसभा मतदारसंघ लोकसभेला कायम शिवसेनेला पिछाडीवर असतो, म्हणजेच घरच्याच माणूस इथे मदत करत नाही. ही घट भरून काढणारा काढण्यासाठी गंगाखेड हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघातून शिवसेनेच्या उमेदवाराला लोकसभेसाठी मोठी मतांची रसद मिळते. गेल्या लोकसभा निवडणुकीत खासदार जाधव यांना चार विधानसभा मतदारसंघात आघाडी मिळाली होती. गेल्या निवडणुकीत बोर्डीकर, लोणीकर यांची मदत झाली होती त्यांना, ती यावेळी मात्र होणार नाही. गेल्या निवडणुकीत राष्ट्रवादी एकसंधपणे खासदार जाधव यांच्या विरोधात होती. यावेळी राष्ट्रवादीतही फूट पडली, त्यामुळे बरेच संदर्भ देखील बदललेले आहेत. आता बघूयात परभणी लोकसभा शिवसेनेचा कसा बालेकिल्ला आहे. एकोणीसशे एकोणनव्वदला मगाशी म्हणाल्याप्रमाणे पहिला उमेदवार म्हणून अशोक देशमुख हे खासदार झाले. एकोणीसशे एकोणनव्वद आणि एक्क्याण्णव अशा दोन वेळा ते पक्षाकडून उमेदवार होते. मात्र एक्क्याण्णवला अशोक देशमुख यांनी बंडखोरी केली. नरसिंह राव यांचं सरकार वाचवायला त्यांनी मदत केली. ते पुढे congress पक्षाचे उमेदवार म्हणून उभे राहिले आणि शिवसेनेनं आपला उमेदवार बदलत एकोणीसशे शहाण्णवला बाळासाहेबांनी सुरेश जाधव यांना उमेदवारी दिली. जाधव यांनी देशमुख यांचा पराभव करत गद्दारीचा त्यांना धडा शिकवला. मात्र पहिले पाडे पंचावन्न पुढे सुरूच राहिले. सुरेश जाधव यांनी शिवसेनेला रामराम ठोकला आणि पुढे सुरेश जाधवही पराभूत झाले. दोन हजार चार साली शिवसेनेनं तुकाराम रेंगे यांना उमेदवारी दिली. ते बहुमतानं निवडून आले. मात्र त्यांनीही संसदेतल्या अणुकराराच्या मुद्द्यावर पक्षाचा व्हीप झुगारत मतदानाला दांडी मारली आणि बंडखोरी केली. दोन हजार नऊ साली तुकाराम रेंगे यांना शह देण्यासाठी बाळासाहेब ठाकरेंनी गणेश दुधगावकर यांना उमेदवारी दिली आणि दुधगावकर यांनी रेंगेंचा पराभव केला. मात्र मूळचे काँग्रेसी असणारे दुधगावकर फार काळ शिवसेनेत टिकले नाहीत. शिवसेनेपासून दूर गेले ते कायमचेच. आणि हीच ती वेळ जिथून sanjay jadhav यांचा राजकारणात प्रवेश झाला. दोन हजार चौदाला शिवसेनेने जाधव यांना तिकीट दिलं होतं आणि ते पहिल्यांदा खासदार झाले. दोन हजार एकोणीसला पुन्हा एकदा शिवसेनेनं जाधव यांना संधी दिली. यावेळी राष्ट्रवादीनंही इथून नवा चेहरा दिला होता.
अजित पवार आणि sharad pawar आंनी जोरदार फिल्डिंगही लावली होती. आता इथून राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून येईल असंही वाटत होतं, पण संजय जाधवांनी पुन्हा एकदा विजय संपादन केला आणि ठाकरेंचा विश्वास संपादित केला. मधल्या काळात महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ झाली. shivsena फुटली, मात्र परभणीत असणारे खासदार sanjay jadhav आणि परभणीचे आमदार rahul Patil हे दोघंही ठाकरेंशी एकनिष्ठ राहिले. Maha vikas aghadi म्हणून shivsena uddhav thackeray, राष्ट्रवादी sharad pawar गट आणि congress एकत्र लढणार आहेत. आणि परभणीची जागा सध्या ठाकरेंच्या शिवसेनेकडे असल्यानं अर्थात ठाकरेंचा उमेदवार म्हणून sanjay jadhav हे उभे राहणार आहेत. आणि महाविकास आघाडीचं वजन पाहता sanjay jadhav हे हॅट्रिक करतील असं दिसतंय. पण हे सगळं डिपेंड आहे महाविकास आघाडीत जर वंचितचा सहभाग झाला तर. शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ या नात्यानं shivsena एकनाथ शिंदे यांना मिळाल्यामुळे एखाद्या वेळी शिंदे सेना सुद्धा इथून mahayuti कडून उमेदवारी मागू शकतं. अशा वेळी शिंदे गटाचे उमेदवार कोण असू शकतील हे येत्या काळात कळेलच, पण त्यांच्याकडे उमेदवार नसल्यानं ही जागा लढण्याची ती शक्यता कमीच आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा Kadak Baat.